सांगली मिरज रस्त्यावर अपघातात कार चालक विश्वजित दिलीप नाईक वय एकवीस राहणार सांगली हा जागीच ठार झालाय. तर या अपघातात ओंकार सुनील पाटील, वैभव नंदकुमार पाटील, अनिकेत आशिष कुमामेकर हे जखमी झालेत. सदरचा अपघात हा रविवारी पहाटे अडीच वाजता घडलाय. मयत विश्वजित नाईक हा Maruti Alto car number M H बारा डी एम सदुसष्ट चौऱ्याहत्तर या गाडीने मध्यरात्री दोन वाजून पंचवीस मिनिटांनी भरधाव वेगाने मिरजेतून सांगलीकडे जात होता. यावेळी क्रोमा शोरूमजवळ गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे भरधाव गाडी रस्त्याकडेला असलेल्या होर्डिंगला धडकून जागेवरच पलटी झाली. यात तो जागीच ठार झाला. अपघातानंतर महात्मा गांधी चौक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असता मयत विश्वजित नाईक यांच्यावर भरधाव गाडी चालवून आपल्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याबाबत गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली.